काही दिवसांपूर्वी नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण जे आहे जाहीर झालेलं आहे आणि आता आज जे आहे जिल्ह्यातील ज्या अकरा नगर परिषदा आहेत ते त्याचं आरक्षण देखील प्रभागनिहाय आरक्षण जे आहे ते जाहीर झालेलं आहे आणि त्यातील पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये बुलढाणा नगर परिषद जी आहे यामध्ये सर्वसाधारण महिला असेल, एस सी असेल, ओ बी सी असेल, त्याचबरोबर सर्वसाधारण मागास प्रवर्ग असेल, या आरक्षणाची सोडत जी आहे ती आज करण्यात आलेली आहे. आणि कुठेतरी बऱ्याच दिवसांपासून नगरपालिकेच्या ह्या निवडणुका रखडल्यानं जे कार्यकर्ते कामाला लागले होते त्यांच्यात निराशा निर्माण झालेली होती, त्या त्यांची आता निराशा जी आहे ती दूर झालेली आहे आणि आता ते कामाला लागणार आहेत. कारण आता जी निवडणूक होणार आहे ही कार्यकर्त्यांची आहे आणि या कार्यकर्त्यांमध्ये या निवडणुकीच्या आरक्षणाची सोडत आज झाल्यामुळं त्यांच्यात आनंदाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळत आहे.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत आज बुलढाणा नगर परिषदेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज नगर परिषदेच्या हॉलमध्ये आज निश्चित करण्यात आला. आज आपण बुलढाणा नगर परिषदेचे एकूण जे पंधरा प्रभाग आहेत त्या प्र पंधरा प्रभागामधील एकूण जे तीस जागा आहेत या तीस जागामधील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकाचा मागास प्रवर्ग तसेच अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला आणि नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला या कॅटेगरीसाठी आज आपण आरक्षण निश्चित कर केलेले आहे. या आरक्षण निश्चितीच्या वेळी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सर्व सन्मान्य पत्रकार, सर्व सन्मान्य नागरिक हे उपस्थित होते.
अ, माझं नाव नीलम आकाश दळवी. अ, मी आज इथे बुलढाणा शहर दोन हजार पंचवीस सा सार्वजनिक निवडणुकांसाठी महिला आरक्षण अ, सोडतसाठी आले आहे. काल अ, बुलढाणा शहरासाठी सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदासाठी सोडत निघाली आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. याआधीसुद्धा महिला नगराध्यक्ष राहून गेल्या, पण पाहिजे तसा हा विकास होऊ शकला नाही. यासाठी अ, आता जी सर्वसाधारण महिलाची सोडत निघाली आहे, तर माझी अशी इच्छा आहे की ॲक्टिव्ह नगराध्यक्षसाठी ज्या अ, उमेदवार आहेत किंवा नगरसेविकासाठी ज्या ॲक्टिव्ह उमेदवार तुमच्या वार्डामध्ये असतील त्या त्या त्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करा. अ, यापुढे अ, आपल्या अ, बुलढाणा शहराचा विकास हा महिलांच्या हाती येणार आहे. यासाठी मी खूप अ, सर्वांचे आभार मानते आणि अभिनंदन करते. नारी शक्तीचाच विजय होईल आपल्या बुलढाणा शहरासाठी. धन्यवाद.
आज नगरपालिकेचे जे आरक्षण सोडत झाली आहे, जे अपेक्षित होतं तेच निघालं का, काय वाटतंय?
यस, जे याच्या अगोदर जे आरक्षण काढण्यात आले होते तसेच आरक्षण या ठिकाणी निघालेले आहे. फक्त एका प्रभागाचा जो प्रॉब्लेम होता, पाचचा आठमध्ये आणि आठचा पाचमध्ये झाला होता, तर तो जो राखीव आहे तो तसाच परत करण्यात आला आणि आजच्या ज्या सोडवत ज्या झालेल्या आहे आरक्षणाच्या त्या अतिशय चांगल्या आणि व्यवस्थितशीर झालेल्या आहे आणि ज्या आम्हाला अपेक्षित आहे तशाच झालेल्या आहे. आणि आम्ही या आपल्या माध्यमातून सर्व जे उभे राहणारे उमेदवार आहे आम्ही त्यांना आप आमच्या वतीने शुभेच्छासुद्धा देतो.
दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.